बाप रे, बाहेर ऊन किती आहे.
काय रे, भेटला काय जॉब?
मम्मी, आता इंटरव्ह्यू दिलाय, बघू काय होतं ते.
हम्म, डोकं गांजवतो म्हणजे याला जॉबच नाही भेटलाय.
मम्मी, प्रयत्न करतोय ना मी.
अगं मम्मी, कुठला फुकट खायच्याला सवय झाली, जातो आणि मधून परत येतो.
मम्मी, हिला सांगा थोबाड बंद ठेव, समजलं ना? मम्मी बघते मला, तू बघत नाहीस. मम्मी, जेवायला काय केलंस? मला जोरात भूक लागली.
पावट्याची भाजी केली, भाजी असेल तर घे.
अरे मम्मी, काय रोज रोज पावटीची भाजी? काहीतरी भाजी कर ना, पालेभाजी.
पालेभाजीला पैसेच नाही, भाज्या झाल्यात महाग.
मम्मी, माई एवढी अजून वाईट दिवस आलीच नाही. हे घे पैसे आणि आण.
हे वीस रुपयाची भाजी तुझ्या बापान ठेवला नाही काय?
हा, येईल.
मम्मी, मी मार्केटला जाऊन येते हा.
ए ताई, तू मार्केट चाललीस? माझे कपडे घेऊन जा ना, जरा इस्त्री करून आण ना.
हं? साहेबांना इस्त्रीचे कपडे घालायला पाहिजेत आता.
हम्म, इस्त्रीचे कपडे घालून कुठे मिरवायला जातोय? कामाचा तर पत्ताच नाही.
मम्मी, मी माझ्या पाहिजे इस्त्री करून आणेन, नका देऊ, पण हे टोमणे नका मारू.
जा जा, आण जा.